आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
महाराष्ट्र राज्यामध्ये कार्यरत असलेली महात्मा फुले विचार मंच या संस्थेची सर्वसाधारण सभा नारायणगाव येथील कलासागर मंगल कार्यालय येथे संपन्न झाली. महाराष्ट्र राज्यात कार्यरत असलेल्या या संस्थेची कामे कौतुकास्पद आहे. संस्थेचे वधूवर सूचक परिचय मेळाव्याच्या माध्यमातून आतापर्यंत अनेक जोडीदारांची रेशीमगाठ बांधण्यामध्ये मोलाचे कार्य ठरले आहे. महात्मा फुले विचार मंच या संस्थेच्या माध्यमातून दरवर्षी वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन करण्यात येते. माळी समाजातील उच्च शिक्षित असो किंवा शेतकरी असो, सर्व स्तरातील वधूवरांना मनाजोगे स्थळ भेटत असते. लॉकडाऊनमध्ये सुद्धा ही संस्था मागे राहिलेली नव्हती. एकीकडे लोकांचं जीवन जगण्यासाठी संघर्ष सुरू असताना दुसरीकडे भुकेलेल्यांना अन्न देण्याचं पुण्याचं काम संस्थेचे पदाधिकारी करत होते. त्यावेळेस आपल्याला कोरोना होईल की नाही याची सुद्धा भीती त्यांनी बाळगली नाही. त्यावेळी एकूण 33,310 रुपयांचे शिवभोजन थाळीचे बिल सुद्धा या संस्थेने अदा केले. लॉकडाऊनमध्ये भेडसावत असलेली कोरोना सेंटरची कमी डॉक्टर खासदार अमोल कोल्हे यांच्या माध्यमातून पूर्ण करण्यात आली होती. त्यामध्ये त्यांना कॉट व बेडशीट व गाद्या कमी पडत होते. अशा वेळेस संस्थेने 250 गाद्या, कॉट इत्यादींची व्यवस्था तसेच मेडिकल साहित्याची देखील व्यवस्था करून दिली. संस्थेच्या माध्यमातून वधूवर सूचक, शैक्षणिक तसेच सामाजिक कार्य तसेच वैद्यकीय सेवा इत्यादी प्रकारचे कार्य नेहमीच चालू असते. महात्मा फुले विचार मंचामध्ये नुसतेच माळी समाजाचेच कार्य आहे असे नाही, परंतु त्याचबरोबर त्या माळी समाजाला इतर सर्व धर्मियांची साथ सुद्धा असते. काल संपन्न झालेल्या सर्वसाधारण सभेमध्ये 12वा वार्षिक वधूवर सूचक मेळावा 15 डिसेंबर 2024 रोजी घेण्याचं सर्वानुमते ठराव करण्यात आला. तसेच संस्थेसाठी संस्था निधीतून जागा खरेदी करण्यासाठी सर्व बॉडीच्या सदस्यांनी परवानगी दिली. या सर्वसाधारण सभेवेळी नूतन कार्यकारिणीची निवड सुद्धा करण्यात आली. होणाऱ्या नूतन कार्यकारिणीमध्ये दोन सदस्यांना वगळता दोन नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे. संस्थेची कार्यकारिणी पुढील प्रमाणे: अध्यक्ष सचिन वराडी, उपाध्यक्ष संतोष शेठ भुजबळ, कार्याध्यक्ष आत्माराम संते, सचिव हेमंत कोल्हे, खजिनदार शिवदास विधाटे, संचालक संदीप शिंदे, संदीप शेठ नाईक, बाळासाहेब विधाटे, जीवन शिंदे, लक्ष्मण मंडलिक सर, मिलिंद घोडेकर वकील, MD नाना भुजबळ, ज्ञानेश्वर कोल्हे, काशीनाथ लोखंडे, अनिल घोलप, संचित कोल्हे, पत्रकार सुभाष डोके, श्री सीताराम शेठ अभंग, जीवन डोके, जितेंद्र बिडवई, गौतम विधाटे, ज्ञानदेव रासकर, बाळासाहेब गायकवाड, बाळासाहेब भुजबळ, राजेंद्र संते, विकास घडगे, दिलीप देवरकर, गणेश बेहळे, भरत गायकवाड, शामराव बटवाल, राजाराम कोल्हे, मंगेश मेहेर इत्यादींची निवड करण्यात आली. संस्थेचे जुन्नर तालुक्यामध्ये 82 संचालक सभासद होते. महाराष्ट्रामध्ये 244 सभासद कार्यरत आहेत. मुख्य संपादक आयुब शेख, तेज तुफान न्यूज, नारायणगाव, जुन्नर, पुणे.
महात्मा फुले विचार मंच, जुन्नर तालुका.
साधारण वार्षिक सभा इथे पार पडली आणि ही जवळजवळ 12 वर्षापासून महात्मा फुले विचार मंच वधूवर मेळावे व सोशलमध्ये कार्यरत आहे. तर या ठिकाणी 12 वर्षामध्ये समाजाने माझ्यावरती खूप काही विश्वास ठेवलेला आहे. 12 वर्षातील 8 वर्ष कार्याध्यक्ष, उपाध्यक्ष, अध्यक्ष हे 8 वर्ष पद मला दिलेले आहे आजपर्यंत. ह्या समाजाने मला एवढं भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल धन्यवाद. समाजामध्ये ज्या काही अडचणी, कुणावर काही वेळ आली तर सचिन वराडी महात्मा फुले विचार मंच काय हे त्याच्या पाठीशी उभं राहील, एवढी ग्वाही देतो बस.
महात्मा फुले विचार मंचाची सर्वसाधारण वार्षिक सभा आज या ठिकाणी कलासागर मंगल कार्यालयामध्ये पार पडत असताना समाजातील सर्वच गावागावातून जमलेले सगळे समाजबांधव या मीटिंगसाठी उपस्थित होते. मीटिंगसाठी उपस्थित असताना पुढील काळामध्ये कोणत्या कोणत्या योजना समाजातर्फे समाजापर्यंत पोचवल्या जातील या संदर्भात साधक बाधक सर्वांनी विचारविनिमय करून येणारा 12वा वधूवर मेळावा घेण्याचे ठरले. मेळावा घेत असताना लोकांपर्यंत आपण कसं पोचू व समाजातील मुलामुलींचं विवाहासंदर्भात योगदान कसं राहील, इथं येऊन नोंदणी करून घेण्याचं हे सगळं ठरलं. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी नवीन कार्यकारिणीची महात्मा फुले विचार मंचाच्या वतीने निवड करण्यात आली. आज या ठिकाणी महात्मा फुले विचार मंच अध्यक्षपदी माननीय सचिन शेठ वराडी यांची पुन्हा एकदा सर्वानुमते निवड करण्यात आली. त्याचप्रमाणे उपाध्यक्षपदी माननीय उद्योजक संतोष शेठ भुजबळ उपाध्यक्षपदी त्यांची निवड नव्यानेच करत असताना त्यांनी आपले मनोगत या ठिकाणी मांडले. ते म्हटले की या ठिकाणी बुवा मला जरी बुवा उपाध्यक्षपदी नवीनच मी जरी असलो तरी समाजासाठी माझे जास्तीत जास्त योगदान कसं राहील याचा मी समाजापर्यंत तळागाळात पोचून याचा प्रसार महात्मा फुले विचार मंचाचा वतीने केला जाईल. त्याचप्रमाणे खजिनदारपदी शिवदास शेठ विधाटे व कार्याध्यक्षपदी मी स्वतः आत्माराम संते माझी पुन्हा एकदा निवड केलेली आहे. सचिवपदी हेमंत भाऊ कोल्हे यांची निवड केलेली आहे. आपण सर्वांनी पुन्हा एकदा आम्हाला या कार्यकारिणीत काम करण्याची संधी दिली. संधी देत असताना समाजातील राहिलेल्या गोरगरीब जनतेपर्यंत, समाज बांधवांपर्यंत आम्ही कसे पोचू आणि समाज महात्मा फुले विचार मंचाचे विचार समाजातल्या लोकांना प्रेरणादायी ठरू असे आम्ही सर्वांतर्फे ग्वाही देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.